भाजपा तालुकाध्यक्ष भास्कर जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना ब्लँकेट वाटप. ओम साई सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक तथा भारतीय जनता पार्टीचे शहापूर तालुकाध्यक्ष भास्कर जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ओम साई सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ पाषाणे येथे विद्यार्थ्यांना ब्लँकेट वाटप या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कैलास महाराज निचिते यांनी पाषाणे जिल्हा परिषद शाळा व वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ येथील विद्यार्थ्यांना ब्लँकेट वाटप केल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. आपल्या मनोगतातून भास्कर जाधव यांनी ओम साई प्रतिष्ठान मंडळाचे कौतुक केले. विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला व शुभेच्छा दिल्या.
Happy birthday to you. वाढदिवस आनंदाचा, वाढदिवस हा प्रेमाचा, साजरा करू आपण मिळून या हो सारे.
यावेळी वारकरी तत्वज्ञान विद्यापीठचे कैलास महाराज निचिते, हरेश निचिते, चेतन जाधव, सुखदेव जाधव, राहुल गुजरे, प्रेमकुमार बोटकोंडले, शेखर सुर्वे, सागर जाधव, योगेश ठाकरे, मंडळाचे अध्यक्ष सागर भोईर, संचालक चैत्राम बाविस्कर, चिंतामण जाधव, सुनील महाजन, पद्माकर गायकर, प्रशांत जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी सातपुते यांनी केले.
रामकृष्ण हरी. आज वारकरी तत्वज्ञान विद्यापीठावर सन्माननीय भास्कर शेठ जाधव यांचा जन्मोत्सव त्यांनी या विद्यापीठामध्ये साजरा केला. या विद्यापीठामध्ये शिकणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या समवेत वाढदिवस साजरा करणं ही त्यांच्या मनात आलेली संकल्पनाच त्यांच्या विचारांची उंची सांगून जाते. त्यामुळे आज जिल्हा परिषद शाळा पाषाणे आणि वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने त्यांनी या ठिकाणी ब्लँकेट्स वाटप केलं, या ठिकाणी अन्नदानाची पंगत या विद्यार्थ्यांना दिली. त्याबद्दल खऱ्या अर्थाने मी भास्कर शेठ जाधव यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपला जन्मोत्सव ज्या दिवशी आपण खऱ्या अर्थाने या पृथ्वीवर जन्माला आलेलो आहोत त्या दिवशी आपल्याला अशा संकल्पना सुचाव्यात, हा खऱ्या अर्थाने एक खूप मोठी त्यांच्या विचारांची उंची या ठिकाणी आहे. राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये भास्कर शेठ जाधव हे सदैव तत्पर असतात. गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यापासून तर दवाखान्याच्या मदतीपर्यंत त्यांचं कार्य सुरू असतं. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पालखीपासून तर सप्ताहाच्या आयोजनापर्यंत त्यांचं हे काम सुरू असतं. त्यामुळे आज वारकरी तत्वज्ञान विद्यापीठामध्ये हा उत्सव साजरा करून त्यांनी आम्हाला कृतकृत्य केलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही पांडुरंगाला प्रार्थना करतो की भास्करराव जाधव साहेब यांना, ज्याला आपण म्हणतो हिमालयाची उंची, सह्याद्रीची व्यापकता, समुद्राची अथांगता परमात्मा त्यांना प्रदान करू, पांडुरंगाच्या चरणी हीच प्रार्थना आहे.